नमस्कार, दुपारच्या साडेतीन चार वाजलेला आहेत. खूप अवतार झाला आहे आणि ऑर्डर पॅकिंग चालू होती, त्यामुळे असं झालं. तर मी ऑर्डर दाखवते तुम्हाला मागच्या पॅ ह्याच्यातून पॅ व्हिडिओमधून कसा पसारा झाला आहे. ऑर्डर झाली पूर्ण, ऑर्डर द्यायची आता. तर बघा बघा असं इथं पॅकिंग झालेली आहे बॉक्सची आणि असं आवरून बघा हे पसारा. आता कुरिअर होतं पाचला बंद, आता वाजल्या चार, पटकन जायचं आहे आणि तिथं पावत्याने हे करूच तर पाच वाजता तर येईन नाही, बंद व्हावं म्हणून घाई झाली. तर उषाताई घरी गेल्यात, येतील घरनं गाडी घेऊन. असं आहे बघा. चला तर कुणाला ऑर्डर घ्यायची असली तर आपला नंबर स्क्रीनवर देते मी, नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्नवर आहे नंबर, ह्याला संपर्क साधा आणि ज्याला ऑर्डर पाहिजे ते हे घ्या. आणि बघा हे इथं हे मटकीचे सांडगे पाच किलोचे करून आणलेले आहेत, वाळले. आता अजून थोडंसं ठेवायचं हवेला आणि पिशवीत भरून पुन्हा ठेवून टाकायचं. आता हे आल्यावर राडा आवरायचा. आता हे पटकन, कारण पाचला कुरिअर आपलं बंद होते, त्यामुळे जायचं आहे लवकर. तर चला, चावी तिकडं आहे. तर सकाळ सकाळ कुरडायचं चाललंय, चिक शिजून झालेला आहे. तर आणि ताई त्यातल्या प्लेटिंग काढतात, असा घ्यायचा. आता हे झाकून ठेवायचं आणि हारावर ठेवल्यावर परत तो म्हणतात, त्यामुळं जास्त ठेवत नाही. तर चिक शिजवून झाला बघा. आज जरा थोडा उशीरच झाला कारण मी नव्हते ना म्हणून. हाय ना अनिता ताई? हा. आणि कालच्या ज्वारीच्या पापड्या बघा, लय काल कसं झालं तर का नाही हो पापड्या वाऱ्याने.
घ्या की भाजा घेते, भाजून दाखव की.
हा
अरे हाय.
भाजून दाखवू, चपटी पाहिजे हे घेऊ का आई? ते एकावर एक पडल्यात आणि ताई.
येते काढून वाळते ते.
तर चला मी तुम्हाला आज ना ज्वारीची पापडी भाजून दाखवते. हार पण छान पडलेला. आयो आय उषाताई, चिचुका भाजायचं होता अहो,
हो बाई, जाते घरी पळ पळ हा. आणते जाऊन.
आणता का तेवढं काम हातातलं सोडा आणि आणा. मी तुम्हाला पापडी भाजून दाखवते, उषाताई तुम्हाला चिचुका भाजून दाखवते.
हा, दाखवते बघा भाजून. मी ठेवते सगळं मागं.
नाही नाही ते बी करायचं, सुट्टी द्यायची नाही अजिबात. तर बघा ज्वारीची पापडी हारावर भाजते मी चांगली अशी मस्तपैकी, आणि चांगल्या असतात ज्वारीच्या पापड्या खाल्लेल्या. <laughs>
मानवतं मानवतं म्हणा की.
जातेवर दळलेला आहे व, इलेक्ट्रिक मशीन मध्ये लाईटीमध्ये नाहीये भरडून आणलेलं, त्यामुळे बघा कशी भाजली ज्वारीची पापडी, चांगली का नाही. पटकन ऑर्डर टाका.
नाही कुरडई दाखव का आपल्याला.
आणि कुरड्या का त्या घालतात, चला तुम्हाला कुरडई पण दाखवते. आणि इकडे दुसरा गहू टाकलेला आहे भिजायला. तर बघा आमची उषाताई छान कुरड्या घालती का नाही, येडे गोल मस्त मस्त बघा.
शेवग्याकडे बघितल्यावरच असं वाटतंय कुरडई कधी उचलेल आणि कधी घेईल. छान घालायला लागलेत बघा कुरड्या आता. आम्हाला मावशीने चांगलं शिकवलं. कुरड्या आहेत आणि ज्वारीच्या पापड्या आहेत, एक एक नंबर यायला पाहिजे.
नाद नाही करायचा.
आहे का नाही अनिता ताई? हा, अनिता ताई भरून द्यायला असत्यात आणि आम्ही दोघी कुरड्या घालायला असतो. तर मी काय हो का त्या ज्वारीची पापडीच भाजली, छान झाली बघा उषा ताई, तुम्ही नुसती बघा.
हा मस्त झाली.
आणि कलरच्या शेवट घालतो, कारण कलरच्या ना आधी पांढऱ्या घालून घेतो चांगल्या, पुन्हा भांडे भरतात म्हणून ते शेवट घ्यायचं.
त्याला लय भांडी भरतात हो कलर.
आणि चीक पण तवर गार होतो ना, मग रेटायला जड जातं ते.
माग कलर दिला.
तर चला ज्वारीसाठी गव्हाच्या कुरड्यासाठी ऑर्डर टाका पट्ट पटा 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 लवकर. मे महिना आहे तवर, पुन्हा नंतर जून महिन्यात पाऊस पडतो, वारं सुटतं, त्यामुळे स्टॉक पटापटा पटा करून ठेवायचे आहेत. ज्वारीच्या पापड्या पण आहेत, स्टॉक तर काय राहतच नाही, संपतच लगे.
स्टॉक तर राहतच नाही.
त्यावेळेस तर ज्वारी केला असे घरात भरून नाही नेलं तवर तर ज्वारीच्या पापड्या गेल्या. काय मग आणि ताई काय सुट्टीला जायचंय का नाही तुम्हाला?
कुठं लावते तो पोरग माझं वाट बघताय घरी मम्मी. डोसे करायचे कधी तू
हा हा
लक्ष द्याय नाही म्हणते ना, मी किती वाळून चाललोय. हा म्हणा.
बाया ना तर म्हणा ज्वारीचे पापडे आणि कुरडे खायला ये सकाळ सकाळ पचन असतं चांगलं खाल्लेलं. तर चला बाय सर्वांना. ना चिग्गार झालाय, रेटायला खूप जड चाललाय आणि कलर टाकल्यामुळे चिग्गार होतो. पिवळा हिरवा घातलाय त्यामुळे जड चाललाय थोडा. आणि चुलीतला हार पण वेजलाय आता. बाया कटाळल्या, आता ह्यांना एक एक कुल्फी चारावी लागेल.